Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वेचे गणित शिकत असताना पाच अपॉन अठरा आणि अठरा अपॉन पाच या गोष्टीचा आपण उपयोग करत असताना आपल्याला सोपं जरी वाटत असेल पण काही वेळेस कन्फ्युजन होतं. आता हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी थोडं आपल्याला वेगळ्या पद्धतीने शिकणं महत्वाचं आहे. रेल्वेचे गणित रेल्वेच्या गणितामध्ये दोन गोष्टी आपल्याला समजल्या तर त्यामध्ये आपल्याला एकदम गणित समजतं. मग त्या दोन गोष्टी कोणत्या आहे? एक नंबर वेग कशाला म्हणायचं आणि ताशी कशाला म्हणायचं. तर मग चला आपण या ठिकाणी एक वेग कशाला म्हणायचं. आता वेग वेग कशामध्ये मोजतात? किलोमीटर आणि मीटरमध्ये मोजतात. कशामध्ये? किलोमीटर आणि किलोमीटर किलोमीटर आणि मीटरमध्ये मोजतात. मग आता एका गावापासून दुसऱ्या गावापर्यंत अंतर कशामध्ये मोजतात? किलोमीटरमध्ये मोजतात. कशामध्ये? किलोमीटरमध्ये मोजतात. त्यानंतर रेल्वेची लांबी, पुलाची लांबी, बोगद्याची लांबी असे जे मोजतात हे कशामध्ये मोजतात? मीटरमध्ये मोजतात. तर हे आता आपल्याला समजलं वेग कशामध्ये मोजतात. आता दोन नंबरचा आपल्याला बघायचंय ताशी. मग आता ताशी म्हणजेच काय? ताशी म्हणजेच एक तास, ताशी म्हणजेच साठ मिनिटं, ताशी म्हणजेच साठ मिनिटं आणि त्याच्यानंतर ताशी म्हणजेच काय? छत्तीसशे सेकंद. आता हे ताशीला काय म्हणायचं? एक तास म्हणायचं, साठ मिनिटं म्हणायचं आणि छत्तीसशे सेकंद म्हणायचंय. तर आता ही गोष्ट आपल्याला समजली. तर मग आता या ठिकाणी ते सूत्र जर वापरलं तर सूत्राने आपल्याला गणित समजत नाही, तर सूत्राचा न वापर न करता आपल्याला गणित सोडवायचे. आता त्याच्यानंतर ताशी दहा किलोमीटर, ताशी वीस किलोमीटर म्हणजे ताशी दहा किलोमीटर, ताशी वीस किलोमीटर, ताशी पन्नास किलोमीटर, ताशी बेचाळीस किलोमीटर. मग आता हे जे यांचे काम काय आहे? मीटर आणि सेकंद देणे. मग आता ताशी दहा किलोमीटर म्हणजे काय? छत्तीसशे सेकंद दहा हजार मीटर. आता एक किलोमीटर म्हणजे काय? एक हजार मीटर. दोन किलोमीटर म्हणजे काय? दोन हजार मीटर. तीन किलोमीटर म्हणजे काय? तीन हजार मीटर. हे आपल्याला समज समजलं असेल. आणि दहा किलोमीटर म्हणजे काय? दहा हजार मीटर. तर मग आता ताशी, आता इकडे सेकंद आणि मीटर काढायचे असेल समजा, आता सेकंद आणि मीटर जोड दिलेले, तर आता याची जोडी उलटी सुलटी, इकडे मीटर असू शकतं, इकडे सेकंद असू शकतं, किंवा इकडून मीटर इकडून इकडनं सेकंद. तर मग आता ताशी दहा किलोमीटर म्हणजे काय? छत्तीसशे सेकंद दहा हजार मीटर. ताशी वीस किलोमीटर म्हणजे काय? ताशी वीस किलोमीटरचं काम काय? सेकंद आणि मीटर देणे. मग ताशी वीस किलोमीटर म्हणजे काय? छत्तीसशे सेकंद वीस हजार मीटर. ताशी बेचाळीस किलोमीटर म्हणजे काय? छत्तीसशे सेकंद बेचाळीस हजार मीटर. यांचं काम काय? सेकंद आणि मीटर देणे. कोणाचं? ताशी किलोमीटरचं काम. आता हे आपल्याला समजलेलं आहे. तर मग आता या ठिकाणी आपण एक एक गणित समजून घेऊया. याला छोटं बनवूया.
प्रश्न पहिला, तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? तर आता वेळ कशामध्ये काढायचा आपल्याला? सेकंदमध्ये काढायचं. अवजडत्या नजरेनं कुठं पाहायचं आपल्याला? सेकंदाकडे, उत्तरामध्ये काढायचं म्हणजे पर्यायमध्ये. तर पर्यायमध्ये सेकंद दिलेलं आहे, तर सेकंद उजव्या साईडनं लिहायचं आणि डाव्या साईडनं काय लिहायचं? मीटर लिहायचं. जे काढायचं ते उजव्या साईडनं. तर आता प्रश्न कशावर तयार होईल? तीनशे मीटरवर किती? तीनशे मीटरवर किती सेकंद? आता जोपर्यंत आम्हाला या ठिकाणी मीटर आणि सेकंद माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. मग मीटर आणि सेकंद कोणाला मागायचं? ताशी बहात्तर किलोमीटरला मागायचं. मग ताशी बहात्तर किलोमीटर म्हणजेच काय? छत्तीसशे सेकंद बहात्तर हजार मीटर. छत्तीसशे सेकंद बहात्तर हजार मीटर. तर मग आता बहात्तर हजार मीटर साठी छत्तीसशे सेकंद, तर तीनशे मीटर साठी किती? तर यांचा काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचा आहे, तिरपा गुणाकार. मग आता तिरपा गुणाकार करा, मग खाली वर जायचं, काय म्हणायचं? तीनशे गुणिला छत्तीसशे अपॉन बहात्तर हजार. मग आता तीन शून्याला तीन शून्यानं काटा, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, दोन आणि तीस कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या, बे एक बे, बे पंधरा तीस. मग आता या ठिकाणी काय? पंधरा एक पंधरा, किती सेकंद लागल? पंधरा सेकंद. तर याचं उत्तर काय आलंय? पंधरा सेकंद. आता प्रश्न क्रमांक दोन बघा, चारशे पन्नास मीटर लांबीच्या ताशी चोपन्न किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? तर आता प्रश्न कशावर होईल? चारशे पन्नास मीटर साठी किती? तर आपल्याला सेकंद काढायचंय, तर सेकंद हे उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचंय? मीटर लिहायचंय. प्रश्न कशावर तयार होईल? चारशे पन्नास मीटर साठी किती सेकंद? तर जोपर्यंत या ठिकाणी मीटर आणि सेकंद माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. मग आता मीटर आणि सेकंद कोणाला मागायचं? ताशी चोपन्न किलोमीटरला. ताशी चोपन्न किलोमीटर म्हणजेच काय? छत्तीसशे सेकंद चोपन्न हजार मीटर. तर यांचं काय करायचंय? म्हणजे चोपन्न हजार मीटर साठी छत्तीसशे सेकंद, तर चारशे पन्नास मीटर साठी किती? यांचा करा तिरपा गुणाकार. मग सांगा चारशे पन्नास गुणिला छत्तीसशे अपॉन चोपन्न हजार. या पद्धतीने तुम्हाला गणित सोपे जाणार आहे. तीन शून्याला तीन शून्यानं काटा. पंचेचाळीस आणि चोपन्न कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या. नवा पाची पंचेचाळीस, नम सखी चोपन्न. सहा आणि छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये? सहाच्या. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे पाच सक तीस. मग आता सांगा किती सेकंद, किती सेकंदामध्ये? तीस सेकंदामध्ये. तीस सेकंद उत्तर आलेलं आहे. आता पुढचा तीन नंबरचा प्रश्न बघा. ताशी त्रेसष्ट किलोमीटर वेगाने जाणाऱ्या तीनशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी मीटर लांबीच्या आघाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल?